एकतीस ऑक्टोबर रोजी एका फिर्यादीने कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे स्प्लेंडर प्लस क्रमांक एम एच सदोतीस सी एकोणऐंशी एकोणनव्वद या नंबरची मोटरसायकल कारंजा बस स्थानक येथून चोरी गेली आहे अशी फिर्याद नोंदवली होती. या फिर्यादीवर अपराध क्रमांक सहाशे एक्क्याण्णव दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणनव्वद भादवीचा गुन्हा दाखल करण्यात येऊन ताबडतोब तपास सुरू करण्यात आला होता व गुप्त माहितीच्या आधारावर चार तासाच्या आत सदर गुन्ह्यातील आरोपी संतोष पुंडलिक पवार वय एकतीस वर्ष, राहणार पोही, तालुका मंगरुळपीर, अक्षय शंकर भगत वय अठ्ठावीस वर्ष, राहणार धोत्रा, तालुका मंगरुळपीर यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा करण्याची कबुली देऊन त्यांच्याकडून चोरीस गेलेली नमूद मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्हा हा चार तासाच्या आत उघड करण्यात आल्यामुळे कारंजा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक भरत तांगडे, कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी पांडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक रेघीवाले, पोलीस हवालदार मयुरेश तिवारी, पोलीस हवालदार गणेश जाधव, पोलीस कॉन्स्टेबल गजानन शिंदे, अमित भगत, पाईकराव यांनी गुन्ह्याची कारवाई केली असून पुढील तपास मयुरेश तिवारी करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.